नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आपल्या या चॅनलवरती तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुमच्या सगळ्या इच्छा स्वामी महाराजांच्या कृपेने पूर्ण होत हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. तर आज आहे शुक्रवार आणि ही शुक्रवारची माता लक्ष्मीची पूजा कशी करायची हे थोडंसं सविस्तर माहिती सांगणार आहे. आणि एका ताईची कमेंट आलेली आहे की कुठल्या शास्त्रामध्ये चांदी घालावी असं लिहिलेलं आहे ते आम्हाला दाखवचाल का? तर हे याचंसुद्धा उत्तर तुम्हाला मिळणार आहे. आणि ही जी कमेंट आहे ती मी शेवटला आपल्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर बघा, आपल्याला माता धनलक्ष्मीची पूजा आपण दर शुक्रवारी करत असतो. त्यातील सगळं साहित्य आपल्याला तेच ठेवायचं असतं. तांदूळ तेवढे बदलायचे असतात. दही, दूध, तूप, मध, साखर सगळं घेऊन छान प्रकारे आपण आपल्या माता लक्ष्मीला अभिषेक करायचा असतो. आणि दर पौर्णिमेला किंवा महिन्यातून एखादा तरी शुक्रवार तुम्हाला माता लक्ष्मीला वेल पानावर बसवायचं आहे. जी विड्याची पानं असतात आपली, त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला माता लक्ष्मीची पूजा करायची आहे. सेम करायची आहे, फक्त जे आपण खाली आसन देतो त्याला माता लक्ष्मीला आपल्याला विड्याचे पानं द्यायचे आहेत. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला एक एक रुपयाची किंवा पाचशे किंवा दहाचे जे असतील त्या आपल्याला नोटा किंवा पैसे सुट्टे जे असेल तुमच्याकडं ती ठेवायचं आहे. नोटा ठेवल्यास तरीसुद्धा चालेल. इतकंच आहे की माता लक्ष्मी जी आहे ते आपल्याला धनावर बसवायचे आहे. तर या कुंचमचं नावच आहे धनलक्ष्मी कुबेर कुंचम. तर कुबेरांची सुद्धा कृपा आपल्यावर होत असते. त्याच्यामुळं दर शुक्रवारी जर आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं सेवा करत गेलो, थोडंसं वेगळं वेगळं काहीतरी करत गेलो तर बघा आपल्यालासुद्धा खूप छान वाटतं, खूप प्रसन्न वाटतं. ही पूजा एक अशी पूजा आहे, आपल्या डोक्यावर भरपूर कर्ज झाले किंवा घरामध्ये अजिबातच पैसा टिकत नाही, पैसा आला तरी तो पुरत नाही, सतत दवाखाना आहे, आजारपण सतत घरामध्ये पिच्छा सोडत नाही. तर असे घर म्हटल्यानंतर किंवा माणूस माणूस म्हटल्यानंतर बऱ्याचशा समस्या ह्या माणसाच्या मागे असतातच. तर त्याच्यामधून आपल्याला थोडंसं जी सेवा केल्यामुळं आधार मिळतो, थोडं जे कर्ज आहे ते सुद्धा आपलं संपण्यास मदत होते. तर ही सेवा आपण जास्त जितकं मनातून करू, श्रद्धेने करू, तितकं त्याचं फळ मिळत असतं. तर त्या ताईची अशी कमेंट आहे की कुठल्या शास्त्रामध्ये चांदीच्या वस्तू घातलेल्या आहेत. तर मी त्या ताईंना व्हॉट्सअपला सुद्धा त्यांनी मेसेज केलेला, मग मी त्यांना फोन केला, बोलले. तर मी म्हणलं माझ्या तुम्ही व्हिडिओ कोणाचा बघताय, कोणाच्या व्हिडिओमध्ये चांदीच्या वस्तू आहेत किंवा कोण कोण टाकतंय ते ताई अगोदर बघत जा, व्यवस्थित व्हिडिओ बघत जा, नाव बघत जा.
आणि मग अशी कमेंट करत जा. तर तुम्ही असे कमेंट नका करत जाऊ, कारण माझ्याकडं एकही चांदीची वस्तू नाही आहे. आहे तर मी ते जास्वंदाचं फूल, जास्वंदाचं फूल जे आहे ते प्रत्येक दुकानात मिळतं आणि प्रत्येकाच्या घरी गणपतीसाठी ते वापरलं जातंच. तर त्या एवढंसुद्धा मला बोलत होत्या की चांदीच्याच वस्तू बनवायच्या आहेत, तर मग निसर्गाने पहिलंच झाडाला चांदीचे तशा वस्तू का नाही लावल्या की हळदीचं कोंब जसं की जमिनीमध्ये उगवून येतं, लघु नारळ किंवा अक्षदा म्हणजे आपण जे तांदूळ खातो ते भात, ती निसर्गाने का तयार केलं नाही? तर त्याचं उत्तर माझ्याकडं नाही, कारण मी ती मी ती वस्तू घेत नाही किंवा मी ती वस्तू देत नाही, तर ते माझ्याकडं त्याचं उत्तरसुद्धा नाही आणि मी कोणाला लुबाडतसुद्धा नाही. ते असं सुद्धा बोलले की चांदीच्या वस्तू विकायचा आणि तुम्ही लोकांना लुबाडण्याचं काम करत आहात, तर त्या वस्तू माझ्याकडं नाही, ज्यांच्याकडं आहेत त्यांना तुम्ही हा प्रश्न विचारू शकता. तर आपण ह्यातलं कुठलंही कार्य करत नाही आणि आपला बिझनेस किंवा व्यवसाय नाही आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये हे तुम्हाला सांगत असते, आपला बिझनेस किंवा व्यवसाय नाही आहे. ही लक्ष्मीची एक सेवा आहे आणि ही लक्ष्मी कुंचम जो आहे तो सगळ्यांपर्यंत पोहोचवण्याचं माझं फक्त काम चालू आहे. ज्या वेळेस ही कुंचम सगळ्यांपर्यंत पोहोचतील त्यावेळेस मी हे कुंचमचं आहे ते बंद करणार आहे, ते सुद्धा मी आता क्लिअर करते. आणि चांदीच्या वस्तू खरंच आपल्याकडं कुठल्याही नाहीत, फक्त जास्वंदाचं फूल ते खूप दिवस झालं मी गणपतीसाठी आणलेलं होतं, ती जास्वंदाचं फूल आणि चांदीचा शिक्का आपण दीपोळीला घेतो, तो चांदीचा शिक्का मी कुंचममध्ये ठेवत असते. आणि आपल्या गळ्यात छोटे जुंधळे मणी असतात, ते पाच जुंधळे मणी मी कुंचमच्या खाली एकदम ठेवत असते. ह्याचं जर तुम्हाला काही माहिती नसेल किंवा तुम्हाला काही शंका असेल तर तुम्ही व्हॉट्सअपला नक्की प्रश्न विचारा, पण असं काही बोलत जाऊ नका, कारण व्हिडिओ पूर्ण बघत जा. व्हिडिओ कोणाचा आहे, कोण बनवला आहे, कोणाकडे कोणत्या वस्तू आहेत, कोणाकडे कोणत्या वस्तू मिळतात किंवा कोणाकडे कोणत्या वस्तू मिळत नाहीत, ह्या सगळ्या व्हिडिओ व्यवस्थित बघत जा आणि मग ते पुढच्या माणसांना कमेंट करत जा. कसं एक जण करतं आणि दुसऱ्याला भोगावं लागतं असं होतं, तर असं काही करू नका. परत दुसऱ्या एका ताईचा प्रश्न होता, ही सेवा साऊथमध्ये जास्त चालते, साऊथमध्ये इतके श्रीमंत लोक आहेत तरीसुद्धा त्या चांदीच्या वस्तू का घालत नाहीत? तर ह्याचंसुद्धा उत्तर मी कसं काय देणार मलाच कळत नाही आता. खरं आहे, चा साऊथमध्ये चांदीच्या वस्तू घालत नाहीत. कुठलाही व्हिडिओ तुम्ही बघू शकता, कुठल्याच च कुंचममध्ये त्या चांदीच्या वस्तू घातलेल्या नाहीत. हां, आणि इतके लोक श्रीमंत आहेत ते का, तर ते मनातून पूजा करतात, मनातून माता लक्ष्मीला हाक मारतात, मनोभावे श्रद्धेने पूजा करत असतात, त्यामुळे त्यांच्यावर माता लक्ष्मीची कृपा अखंड राहते. माता लक्ष्मी त्यांच्यावर भरभरून कृपा करत असते.
कारण इकडं बघा, आता मी ही पूजा करून घेतलेली आहे आणि त्याच्यानंतर मी तुम हा जो व्हिडिओ आहे तो बनवत आहे. ज्यावेळेस आपण पूजा करतो कुंचमची, त्यावेळेस कुंचमला हळदी कुंकू लावायचं आणि कोणाचं तरी नाव घेऊन काहीतरी त्याला बोलायचं, कुंचमला थोडंसं काहीतरी करायचं, परत कोणाला तरी बोलायचं, ही अशी पूजा करतात. तर ही तशीसुद्धा माझी पूजा नसते. मी एकदम मोबाईल एकदा लावून ठेवते स्टँडला आणि पूर्ण पूजा झाल्यानंतर, आरती झाल्यानंतर, नैवेद्य झाल्यानंतरच मग मी जो मोबाईल आहे तो हातात घेत असते. आधी विधिवत सगळी पूजा करायची. बायकांचे सुद्धा कोण्या कुंचम असतील तर त्यांचीसुद्धा मी अशाच प्रकारे पूजा करत असते. इकडं लक्ष्मी देवीचं नाव घ्यायचं, इकडं म्हणायचं त्यानं असं केलं, त्यानं तसं केलं. आपलंच कर्म चांगलं आहे, आपलं मन चांगलं आहे, आपण चांगलं, तर आपल्या हातातलं कोणी काढून घेऊ शकतं, पण आपल्या नशिबातलं कोणीही काढून घेऊ शकत नाही. तर त्यामुळं कोणालाही नावं न ठेवता, आणि बरेच जण म्हणतात की स्वामीची भक्ती करतो, स्वामीची भक्ती करतो. खरं तर स्वामी सांगत असतात की तुम्ही इतरांना मदत करा, इतरांच्या मदतीला धावून जा, कोणी काय करत असेल तर त्याला सपोर्ट करा, त्याला मागे पाय खेचण्याचा प्रयत्न करू नका. पण इथं तसं नाही, इथं डायरेक्ट स्वामीचं नाव घ्यायचं, मी सेवा इतक्या दिवसापासून करते, त्याच्यापाशी नकली आहे, त्याच्यापाशी असली आहे, त्याच्यापाशी असलं आहे, त्याच्यापाशी घेऊ नका, इथं या, हे स्वामींची शिकवण नाही. मग स्वामींचं नाव घेऊन तुम्ही तुमचं तुम्ही स्वतःला चांगलं बनवण्याचा प्रयत्न करत आहात, तर स्वतःला चांगलं असं माणूस बनत नाही, त्याला दुसऱ्याने चांगलं म्हणावं लागतं, तरच तो स्व चांगलं होतो आणि तरच त्याच्यावर माता लक्ष्मीची किंवा स्वामींची कृपा होत असते. इकडं पूजा करायची, इकडं दुसऱ्याची निंदा करायची, असे बरेचसे व्हिडिओ आप आपल्या यूट्यूबवरती सुद्धा आहेत, तुम्ही नीट व्यवस्थित बघा. पूजा चालू आहे पण निंदा नालस्ते दुसऱ्याची भरपूर व्हिडिओमध्ये दिसत असते. आम्हाला घरामध्ये एवढं काम नसतं, एवढी कुंचमच्या सुद्धा पूजा जास्तीच्या नसतात, तरीसुद्धा कोणाचा व्हिडिओ बघायला टाईम नाही, पण दुसऱ्या बायकांनी व्हिडिओ बघण्यासाठी स्वतः माणसं ठेवलेली आहेत की त्यांचा व्हिडिओ बघा, त्याच्यामध्ये काय आहे, कुठं जातात, काय करतात, कसं करतात, हे सगळं म्हणजे बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला बाहेरून थोडी बहुत माहितीही मिळतच असते. तर असो, ज्यांचं त्यां ज्याचं त्याच्यापाशी असो, त्याच्या कर्माचे त्यांना फळं भोगावं लागतील, आपल्या कर्माची फळं आपल्यालाच भोगायची आहेत. तर कोणाचंही पूजा करताना किंवा कुठलीही सेवा करताना मनामध्ये असे काही विचार न करता तुम्ही श्रद्धेने पूजा करा. तर बघा, शुक्रवार असल्यामुळं इथं खिरीचा नैवेद्य केलेला आहे. त्यानंतर थोड्याशा आपल्या शेंगा असतात ना, भुईमुगाच्या शेंगा आणि बोरं होती, त्याचं पण नैवेद्य मी ठेवलेलं आहे. आणि तुपाचे पाच दिवे स सगळ्या साईडनं थोडे थोडे एक एक दिवा असं पाच दिवे लावलेले आहेत. तर घरामध्ये म्हणजे तुळस सतत वाळतच राहते, काय माहिती तुळसच येत नाही, त्याच्यामुळे मी तुळशीचं पान इथं ठेवलेलं नाही. आणि शुक्रवारी माता लक्ष्मीला बघा, तुमच्याकडं असेल तर गजरा, मोगऱ्याचा मोगऱ्याचा गजरा, गुलाबाचं फूल जे असेल ते तुम्ही वाहू शकता.
कारण माता लक्ष्मीची पूजा आपण श्रद्धेने आणि मनातून केली तरच माता लक्ष्मीचं फळ आपल्याला मिळत असतं. आणि ह्याची शनिवारी पूजा कशी करावी याचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उद्या बघायला मिळेल. कसं आहे, पैसा म्हणजे लक्ष्मी ही आपल्याला रोजच लागत असते, तर आपण ती घरामध्ये ठेवायची म्हणजे बंद करून का ठेवायची? आणि ज्या वेळेस आपण माता लक्ष्मीची पूजा करतो, आरती करतो, मंत्र म्हणतो, त्यावेळेस ते सिद्ध झालेलं असतं. तर सिद्ध झालेल्या वस्तू आपल्याला परत काढायच्या म्हटल्यानंतर आपल्याला त्याचं विसर्जित करायला लागतं, विसर्जन करायला लागतं, विसर्जनाचा मंत्र म्हणायला लागतो. तर हे सगळं आपल्याला होत नाही आणि त्याच्यामुळं आपल्याला आज नाही पण उद्या, उद्या नाही पण परवा ह्याचं फळ नक्की आपल्याला भोगावंच लागतं. तर त्याच्यामुळं ज्या माझ्याकडनं कुंचम घेतलेल्या ताई आहेत त्यांनी प्लीज कुंचम देवघरामध्येच ठेवा, कपाटामध्ये बंद करून ठेवू नका. माता लक्ष्मीला बंद केल्याचे पाप किंवा दोष जे आहेत ते तुम्हाला नक्कीच एक ना एक दिवस भोगावे लागतात. ती मी भोगलेले आहेत त्यामुळे मी तुम्हाला सांगते आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्यवस्थित बघा, त्यामुळे तुम्हाला माझ्या कुंचममध्ये मी काय टाकते काय नाही हे सुद्धा कळेल. लक्ष्मी मातेची आपण मनातून पूजा केलो, आपण भरपूर असं काही केलो आणि जर आपण पूजा मनातून केलो नाही तर त्याचं फळ आपल्याला कसं काय मिळेल सांगा. जितकी श्रद्धा आपण करतो, श्रद्धेने करतो, तर बघा आपलं शरीर शुद्ध करण्यासाठी आपल्याला साबण लागतो किंवा आपण अनेक प्रकारचे काही ना काही प्रयत्न करत असतो शरीर शुद्धीसाठी किंवा चेहऱ्याला लावण्यासाठी. त्याचप्रमाणे आपलं जे मन आहे, जे अंतःकरण आहे ते शुद्ध करण्यासाठी आपल्याला देवीची, देवांची सेवा पूजा करायची असते. आपलं आतलं अंतःकरण जे आहे ते शुद्ध व्हावं, अंतःकरणातून एखाद्याला हाक मारावी, एखाद्याची पूजा करावी अशी जर भावना आपल्यामध्ये असेल तरच देव आपल्याला लवकरात लवकर पावतात किंवा आपल्यापर्यंत पोहोचतात. आपलं मनही शुद्ध नाही, शरीरही शुद्ध नाही, इकडं आपण देवांची पूजा करतो आणि इकडे एखाद्याला नावं ठेवतो, एखाद्याला सारखं टोमणे मारतो, एखाद्याला आपण सतत बोलत असतो असं केलं तसं केलं. अरे देव बघत आहे सगळं, कोण काय करतं कोण कसं करतं, तुम्ही सांगून त्याचा काहीही कोणाला उपयोग होणार नाही. देवानं बघायला पाहिजे, देवाला माणसं आवडायला पाहिजे, देवानं चांगलं म्हणलं पाहिजे. स्वतःच स्वतःला चांगलं म्हणून त्याचा काहीही उपयोग होत नसतो. जी तुम्हाला पूजा करायची आहे ती मनातून करा, तुमचं अंतःकरण जे आहे ते शुद्ध करा, मन जे आहे ते शुद्ध करण्याचा प्रयत्न करा. त्याच्यासाठी तुम्हाला आतून आवाज देणं आतून आवाज देणं गरजेचं आहे. आणि ती कशा प्रकारे द्यायचं तर दर शुक्रवारी माता लक्ष्मीचं जे स्तोत्र आहे ते वाचायचं, महालक्ष्मी अष्टक आहे ते वाचायचं, मोबाईलमध्ये लक्ष द्यायचं नाही, कोण काय बोलतंय त्याच्याकडे लक्ष दे द्यायचं नाही. आजकाल कितीतरी दुकानं, इतकी दुकानं आपल्या महाराष्ट्रात, भारतात किंवा राज्यात आहेत, तर कोण तरी कोणाचं म असं एकमेकावर हे करतं का की माझ्यामुळं ह्याचं झालं, ह्यानं माझ्या बाजू, एकमेकाला चिकटून कितीतरी दुकानं आहेत, पण नाही, एकमेकाचं व्यवस्थित राहतात, व्यवस्थित सगळं चालतात. इथं एक दिवस कोणी काही केलं की त्याच्या नावानं इथं सतत त्याच्या नावाची निंदा केली जाते, त्याला मागं खेचण्याचा प्रयत्न केला जातो. तर बघा, ह्या दोन कमेंट आहेत, तर त्या ताईने लगेच त्या ज्या कमेंट आहेत त्या डिलीट केलेल्या आहेत. तर मी अगोदर स्क्रीनशॉट मारून ठेवलेलं होतं आणि व्हॉट्सअपला पण मेसेज आलेला होता, पण ते सु तो सुद्धा त्यांनी डिलीट केलेला आहे. तर व्हॉट्सअपचा मला मेसेज घेता आला नाही. तर असेही काही लोक आहेत जे करतात आणि एकजण करतं आणि दुसऱ्यालाच भोगावं लागतं. तर ताईनो, व्हिडिओ व्यवस्थित बघा म्हणजे.